हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मी लग्नाला आले होते आणि मला आता माझी सुट्टी संपलेली आहे आणि मी चाललेली आहे. कारण मला तेवढ्या दिवसाची परमिशन दिली होती की लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तू लगेच यायचं. तर म्हटलं ठीक आहे, आपल्याला एवढं जर सांगितलं असेल, आपल्याला एवढं परमिशन दिली लग्नाला जायचे, तेच एवढी मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळं मग आता मी लगेच निघालेली आहे. पुढे बघू कधी येते कधी नाही ते. तर आता मी आलेली आहे स्टे स्टँडवरती, बारामतीच्या स्टँडवरती भरपूर गर्दी आहे, तुम्ही बघू शकता बारामती स्टँडवरती. आणि आज नेमकं आहे ना गाड्या बंद होत्या, काही काही गाड्या ज जवळपासच्या ज्या गाड्या होत्या ना ते जायचं बंद होतं, त्याच्यामुळे ना लोकं काही काही माघारी जायला निघालेली. तर मुंबई पुण्याला जायच्या गाड्या ज्या आहेत त्या चालू होत्या, त्याच्यामुळे मला थोडंसं बरं वाटलं की हा आज आपण जाऊ शकतो. नाही तर मला तरी पण एक तासभर मला थांबावं लागलं आणि परत असा मनात विचार पण आला की आता जाऊ का नको, नाही तर सांगते फोन करून की गाड्या बंद आहेत, कारण गाडीच नव्हती येत लवकर. पण फायनली गाडी आलेली आहे आणि आता आम्ही निघलो निघलेलो आहे. तर कंप्लीट एक तास आम्ही स्टँडवर बसलो आणि त्यानंतर गाडी आलेली आहे, तर बरं वाटलं मला. तर आता प्रवास सुरू झाला आहे. त्यानंतर आम्हाला मध्यंतरी आल्यावरती भूक लागलेली आहे आणि आता आम्ही जेवत आहे. मम्मीने डब्बा दिला होता, तर म्हटली होती की बाहेरचं काही खायला देऊ नको पोरांना, कारण त्यांना उलट्या होतात आणि ऊन आहे, त्याच्यामुळे मग तेलकट तर नकोच. तर म्हणून आम्ही आता आता जेवायला बसलेलो. पाठीमागच्या काका जे आहेत ते काय बघतात काय माहिती, डबा कसं मी सोलते किंवा डब्यात काय आणलं हे बघतात का काय काय माहिती. तर आता चला, बट बटाट्याची भाजी आहे डब्यामध्ये, चपात्या आहेत आणि मस्तपैकी जेवण करूया.
आम्ही जेवणार आहे.
तर जेवण झाल्यानंतर एक तासभराचा अर्धा तासाच्या प्रवासानंतर लगेच पुन्हा स्वारगेट आलेला आहे इथे.
स्वारगेट मध्ये थांबलोय आम्ही, स्वारगेटला. स्वारगेट मध्ये आलेलो आहे. हे चल बाळा, बस पटकन. काय घ्यायचंय का?
मी काय काय घेतलं?
शेंगदाणे आणि वाटाणे आवडतं?
ओके. हा.
हे असंच करतं अंगात म्हणजे कळत. शेंगदाणे वाटाणे.
ओके.
हा, बरं झालं ना दोन नाही घेतला.
तर स्वारगेटवरून ना मी थांबले होते आणि थोडंसं काहीतरी खायला घेतलं मुलांना. मसाला काकडी घेतली होती, पण ती एकदम कडू होती, बापरे खूप कडू होती. तर पुण्यातून आता पुढचा प्रवास सुरू झालेला आहे आमचा आणि आम्ही निघालेलो आहे पुढे. मला वाटत होतं की आम्हाला अंधार पडेल, कारण उशीर झाला होता आम्हाला तिकडूनच निघायला, पण असं काही झालं नाही. तुम्हाला दाखवतेच मी की किती वाजता आम्ही पोहोचलो. सोबतच माझ्या घरच्यांचे, इकडचे माझ्या मिस्टरांचे फोन चालूच होते की कधी येते कधी नाही, किती वाजता कुठं आले. हे बघा, आता थोड्या वेळापूर्वी <clears throat> आलेलो आहे आम्ही मुंबईला, घरी पोहोचले. एकदम व्यवस्थित प्रवास झाला, खूप छान झाला. आणि बारा वाजता जी गाडी आम्हाला पकडली, साडेबारा सव्वा बारा वाजता गाडी लागलेली, तर आम्हाला इकडं मला वाटतं पावणे सात वाजता आम्हाला सोडलं इथे. आहे की नाही दिदू? छान झाला का प्रवास? दिदू आल्या आल्या काय करायला लागली काय माहिती. तर आताच आलेलो आहे. तर चला फ्रेश वगैरे होते सगळं आणि त्यानंतर आता स्वयंपाक काय करायचा काय नाही ते बघायला लागेल आता. तर चला बाय. सिरियल लावली आल्या आल्या मी. बाजारात जावं लागेल आता मला काहीतरी थोडंसं भाजी वगैरे आणण्यासाठी. तर आज सोमवारी, आज काहीतरी व्हेजच करावं लागेल. तर प्रवास एकदम छान झाला, कंटाळवाणं काय वाटलं नाही. आणि मला असं वाटत होतं की नाही का गर्दी खूप असेल आणि रिझर्वेशन करायला पाहिजे होतं, तर काही नाही, खूप छान झाला प्रवास. जागा वगैरे छान भेटली. आणि कधी पण मी एकटी एकटी प्रवास केलेला आहे ना, कधी पण मला चांगली जागा भेटलेली आहे आणि कधीच असा हाल झालेले नाहीत माझे देवाच्या कृपेने. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर स्वयंपाक करायला लागले आल्या आल्या, भूक लागली असेल त्याच्यामुळं मग आता संध्याकाळ पण झालेली आहे. तर आल्या आल्या भाजीला गेले, त्यानंतर आता स्वयंपाक करायला लागले. आज बनवणार आहे नॉर्मलचं डाळ भात बनवणार आहे आणि दोन तीन भाकरी असणार आहे आणि भाजी आपली. तर चालू आहे स्वयंपाक, भाकरी बनवते. या भाकरी खायला. चलो.
अरे ती
भेटले का?
ती बिल पाठवले दादा.
ती काय म्हणतात?
बिछडे हुए यार मिल गए असे ते गळ्यात पडलेले आले आले आणि पप्पा वगैरे सगळे त्या आले होते भेटायला आम्हाला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.